आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. मायेच्या हक्काचं घर एका उदात्त स्वप्नाची पायाभरणी, एक पाऊल सकारात्मक परिवर्तनाकडे या ध्येयानं वाटचाल करणाऱ्या चक्रभेदी सोशल फाउंडेशननं आज एक असामान्य हृदयस्पर्शी पाऊल टाकले. निराधार विधवा व एकल महिलांसाठी उभ्या राहणाऱ्या मायेच्या हक्काचं घर या निवारा केंद्राचं उद्घाटन गटविकास अधिकारी विनोद कुमार शिंदे आणि जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते व माजी जिल्हा परिषद सदस्य नेहा माने यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात आत्मीयतेच्या वातावरणात पार पडले.
भेदन चक्रभेदीनं इथपर्यंतचा प्रवास सुरू केला.
वा.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एखादी स्त्री असते असं सांगितलं जातं, पण या चक्रभेदी संस्थेच्या पाठीमागं चौगुले सर आहेत हे आज आपल्याला प्रकर्षानं इथं नमूद करावं लागेल. आणि भविष्यामध्ये असे केवळ जे करते सुधारक, म्हणजे आपण ज्या वेळेला इतिहास बघतो त्यावेळेला बोलते आणि करते असा दोन प्रकार दिसतो. तर चौगुले सर हे करते सुधारक आहेत, कार्यकर्ते आहेत आणि असे असंख्य कार्यकर्त्यांचे हात भविष्यामध्ये या चक्रभेदी फाउंडेशनला मिळावे, मिळतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. पवार सरांनी मगाशी बऱ्याच योजनांचा इथं उहापोह केला आणि काल माननीय पालकमंत्री महोदय
आपण तिला तिच्या मुलांचा शिक्षणाचा पण खर्च घेणार आहोत. प्लस तिच्या महिन्याला तिच्या अकाउंटला 5,000 रुपये पडणार आहेत. म्हणजे राहणं खाणं फ्री, मुलांचं शिक्षण फ्री, प्लस 5,000 तिच्या अकाउंटला पडणार जर ती काम करणार असेल तर. नसेल तर तिनं 2 टाइम जेवावं, जर जमतच नाही, पण जमत असेल तर तिला रोजगार. आणि 15 वर्षांनी तिच्या नावावर 10 गुंठे जमीन 7-12 तिच्या नावाचा आम्ही काढणार. अशी योजना आपल्या संस्थेकडे आहे. जर तुमच्या सान्निध्यामध्ये कोणी निराधार महिला असेल, विधवा महिला आहे, तिला 2 मुलं आहेत आणि तिला घरभाडं देणं हे देणं परवडत नाही, तर तिला आपण तिथे, आपण सगळे तुम्ही एकदा येऊ पण शकता तिथे बघायला प्रत्यक्ष की काय आहे, असं पण आपण करू शकतो. पण आपल्याला अशा महिला, तुम्ही एवढ्या जणी आलेल्या आहात सगळेजण, तर तुमच्या आजूबाजूला नजर राहू दे की अशी कोण महिला आहे की ज्याला गरज आहे, जिला भाडं बाबा 4,000 2,000 भरायला परवडत नाही, तर तिच्या मुलांसहित आपण तिथे सोय करू. पण आमच्या ह्या महिला आहेत ह्या तिकडे जायला तयार नाहीत. त्या म्हटल्या आम्ही तिकडे काही येणार नाही, कोकणात असेल तर. आणि मग चौगुले सर विचारात पडले की काय करूया काय करूया. मग मी सर म्हटलं आता ही बाई बायका तिकडे यायला तयार नाही, मग काय करायचं. मग सरांच्या मनात आलं की आपण काय करूया, एक माझी चाळ आहे ती आपण त्यांच्यासाठी. तर एवढ्या मोठं मन आम्हाला चौगुले सर आमच्या वडिलांसारखे आमच्या पाठीशी असतात. आज एवढी फुटभर जागा कोण देत नाही किंवा पैसे देताना पण किती विचार करतात माणसं, पण फक्त ही माणुसकी असलेली संवेदनशील माणसं आज आहेत म्हणून हे जग चाललेलं आहे. आणि तुम्ही सगळे इथेपर्यंत आलेला आहात म्हणजे संवेदनशीलता आणि माणुसकी आजही आपल्याकडे आहे याचं उत्तम उदाहरण हा कार्यक्रम आहे. आणि आपल्या माणुसकीच्या आणि संवेदनशील माणसांच्या भरोशावर आम्ही यांना सांभाळणार आहोत. या निराधार आम्हाला गव्हर्नमेंटचा फंड नाही, आम्हाला कोणाचाही फंड नाही. आतापर्यंतचे कार्यक्रम सगळे आम्ही आम्ही कॉन्ट्रीब्युशन करून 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 केलेले आहेत. पण आम्हाला जर आमच्या पाठीचे कोण असेल तर आमची खूप स्वप्न आहेत, आपल्याला रोजगार इकडे निर्माण करायचा आहे. आम्हाला जर जमीन देणारे देणगीदार भेटले भाड्याने का होईना, म्हणजे नॉमिनल भाड्याने, असं जर आम्हाला तुम्ही, म्हणजे तुम्हाला आलात तर तुम्हाला मी विनंती करेन की आम्हाला जर असं जमीन कोणी दिली, 5 एकर, तिकडे 10 एकर दिलेली आहे, पडून आहेत जमिनी, त्या पडलेल्या जमिनीमध्ये आम्ही कसू, त्यामध्ये काहीतरी करू, पण आम्ही करू. पण आम्हाला ती एक मदतीची फार गरज आहे. पण तिथे पण आम्ही रोजगाराच्या खूप संधी निर्माण करू. माझ्याकडे ते सगळं नॉलेज आहे आणि ते मला इम्प्लिमेंट करायचं आहे. केवळ माझं पाठीशी भक्कम वडिलांसारखे असतात. आम्ही सगळ्या प्रसादताई आहे, खतीबताई आहेत आणि ते SSYचे असल्यामुळे त्यांना बरंचसं त्यातलंही आध्यात्मिक माहिती आहे. तर केवळ चौगुले सरांनी पुढाकार घेतला, आमची संकल्पना होती, पण त्यांनी ही चाळ देण्याचं मनात त्यांच्या परमेश्वर कृपेने आलं, म्हणून आम्ही निराधार महिलांसाठीच मायेचं हक्काचं घर, ती माय.